इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या निवडणुकीसाठी प्रसिद्ध झालेल्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये बरेच घोळ आहेत. अनेक ठिकाणी एका प्रभागातील मतदारांची नावं दुसऱ्या प्रभागात गेली आहेत. त्यामुळं इच्छुक उमेदवारांसह संबंधित नागरिकांनी मतदार यादीवर हरकती घेण्यासाठी महापालिकेत गर्दी केली आहे. Kolhapur प्रमाणे इचलकरंजीतही महापालिकेच्या प्रारूप मतदार याद्यांमध्ये प्रचंड त्रुटी आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार इचलकरंजी महापालिकेनं वीस नोव्हेंबर रोजी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली. शहरातील सोळा प्रभागांमध्ये एकूण दोन लाख एकोणपन्नास हजार एकशे एकोणतीस मतदारांची नोंद आहे. त्यामध्ये एक लाख पंचवीस हजार सातशे सत्त्याऐंशी पुरुष आणि एक लाख तेवीस हजार दोनशे सत्त्याऐंशी महिला मतदार आहेत. इचलकरंजीतील प्रभाग क्रमांक चारमध्ये सर्वात कमी म्हणजे बारा हजार एकशे एकाहत्तर मतदार आहेत, तर सर्वाधिक बावीस हजार अठ्ठ्याण्णव मतदार प्रभाग क्रमांक सोळामध्ये आहेत. या प्रारूप मतदार याद्या नागरिकांना पाहण्यासाठी महापालिकेत ठेवलेल्या आहेत. इच्छुक उमेदवारांसह नागरिकांनी या याद्या पाहण्यासाठी आज महापालिकेत गर्दी केली होती, पण मतदार याद्यांमध्ये बराच घोळ दिसून येतोय. अनेक मतदार ज्या प्रभागात राहतात तिथं त्यांची नोंद नाही. मतदारांची अदलाबदल झाल्यानं इच्छुक उमेदवारही चक्रावले आहेत. अनेक नागरिकांनी मतदार यादी पाहून डोक्यावर हात मारून घेतला. इच्छुक उमेदवारांसह नागरिकांनी इचलकरंजी महापालिकेच्या आयुक्त, उपायुक्त यांची भेट घेऊन मतदार यादीतील त्रुटी दाखवून दिल्या. अखेर उपायुक्त नंदू परळकर यांनी मतदार याद्यांमधील त्रुटी दूर करण्याचं आश्वासन दिलं. राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करण्यास मुदत आहे.